ओम शांती. एकोणतीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्त्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे तन मन धन आणि संबंधाची शक्ती. सर्व शक्तिवान बाप आपल्या शक्तिशाली मुलांना पाहत आहेत. प्रत्येक आत्मा शक्तिशाली बनली आहे, पण नंबरवार. सर्व शक्तिया बाबांचा वरसा आणि वरदाताचे वरदान आहे. बाप आणि वरदाता या डबल संबंधाने प्रत्येक मुलाला ही श्रेष्ठ प्राप्ती जन्मानेच प्राप्त होते. लौकिक जीवनात आणि अलौकिक जीवनातही सफलतेचा आधार शक्तिया आहेत. मुख्य शक्तिया आहेत तन, मन, धन आणि संबंधाची शक्ती. या चारही शक्तींची आवश्यकता आहे. या अलौकिक जीवनात आत्मा आणि प्रकृती दोन्हीचे आरोग्य आवश्यक आहे. आत्मा स्वस्थ असेल तर देहाचा हिसाबकिताब सुलीचा काटा बनतो. स्वस्थितीमुळे स्वस्थ अनुभव होते. त्यांच्या मुखावर, चेहऱ्यावर बिमारीचे चिन्ह दिसत नाही. मुखानेही कधी बिमारीचे वर्णन होत नाही. कर्मभोगच्या वर्णनाच्या बदले कर्मयोगच्या स्थितीचे वर्णन करतात. कारण बिमारीचे वर्णन केल्यानेही आजार वाढतो. अशी आत्मा परिवर्तनच्या शक्तीने कष्टाला संतुष्टतेमध्ये परिवर्तन करून दुसऱ्यांमध्येही संतुष्टतेची लाट पसरवेल. म्हणजेच मास्टर सर्वशक्तिमान बनून वेळेप्रमाणे सहनशक्ती, समावण्याच्या शक्तीचा उपयोग करेल. ही उपयोगात आणलेली शक्ती त्याच्यासाठी दुवा आणि दवाचे काम करेल. कारण सर्वशक्तिमान बापाद्वारा ज्या सर्व शक्तिया प्राप्त आहेत त्या जशी परिस्थिती, जशी वेळ, ज्या पद्धतीने तुम्ही कार्यात लावाल त्याच रूपात त्या शक्तिया तुमच्या मदतगार बनू शकतात.
पाण्याची शीतलता आणि अग्नीची जाळण्याची शक्ती अनुभव करवू शकता. औषधीचेही काम करेल आणि शक्तिशाली बनवण्याचेही कार्य करेल. फक्त वेळेवर कार्यात लावण्याचे अधिकारी बना. या सर्व शक्तिया तुम्हा मास्टर सर्वशक्तिवानच्या सेवाधारी आहेत. आत्मिक शक्तीचा आधार देहाची शक्ती म्हणून अनुभव करू शकता. हे अलौकिक ब्राह्मण जीवन आहे. नेहमी स्वस्थ जीवन. मी मास्टर सर्वशक्तिवान आहे या एकाच टायटलच्या स्थितिरूपी सेटवर सेट राहिले तर सर्व शक्तिया सेवेसाठी नेहमी हजर असण्याचा अनुभव होईल. तुमच्या आज्ञेची वाट पाहतील. मालिक बनून, योगयुक्त बनून युक्तियुक्त सेवा सेवाधारींकडून घ्या. यामुळे नेहमी निरोगी असण्याचा अनुभव होईल. ही आहे तनच्या शक्तीची प्राप्ती. दुसरी आहे मनाची शक्ती. मनाची शक्ती म्हणजे श्रेष्ठ संकल्प. मास्टर सर्वशक्तिवानच्या प्रत्येक संकल्पात इतकी शक्ती आहे की ज्यावेळी जे वाटेल ते तो करू शकतो आणि करवू शकतो. कारण त्यांचे संकल्प नेहमी शुभ, श्रेष्ठ आणि कल्याणकारी असतील. श्रेष्ठ कल्याणाचा संकल्प सिद्ध जरूर होतो. मास्टर सर्वशक्तिवान असल्यामुळे मन कधी मालिकला धोका देऊ शकत नाही, दुःख अनुभव करवू शकत नाही. मन एकाग्र म्हणजे एकाच जागी स्थिर राहते, भटकत नाही. जिथे वाटेल तिथे, जेव्हा वाटेल तेव्हा मनाला स्थित करू शकता. मन कधी उदास होऊ शकत नाही. नंतर आहे धनाची शक्ती. धनाची शक्ती म्हणजे ज्ञानधनची शक्ती. ज्ञानधन स्थूल धनाची प्राप्ती करवतो. जिथे ज्ञानधन आहे तिथे प्रकृती दासी बनते.
हे हे स्थूल धन प्रकृतीच्या साधनांसाठी आहे. ज्ञानधनाने प्रकृतीचे सर्व साधन प्राप्त होतात. म्हणून ज्ञानधन सर्व धनांचा राजा आहे. जिथे राजा आहे तिथे सर्व पदार्थ प्राप्त होतात. मेहनत करावी लागत नाही. ज्ञानधन पद्मापदमपती बनवणारा आहे. परमार्थ व्यवहाराला सिद्ध करते. परमात्मधन वाला परमार्थी बनून जातो. संकल्प करण्याचीही आवश्यकता नाही. आपोआपच सर्व गरजा पूर्ण होत राहतात. धनाची शक्ती इतकी आहे की अनेक जन्म हे ज्ञानधन राजांचाही राजा बनवतो. नंतर आहे संबंधाची शक्ती. संबंधा संबंधाच्या शक्तीच्या प्राप्तीची शुभ इच्छा होते, कारण संबंधामध्ये स्नेह आणि सहयोगची प्राप्ती होते. या अलौकिक जीवनात संबंधाची शक्ती डबल रूपाने प्राप्त होते. एक बापाद्वारा सर्व संबंध आणि दुसरा दैवी परिवारद्वारा संबंध. संबंधाने नेहमी निस्वार्थ स्नेह, अविनाशी स्नेह आणि अविनाशी सहयोग नेहमीच प्राप्त होत राहतो. या अलौकिक जीवनात चारही शक्तींची प्राप्ती वरदानाच्या रूपात, वरसेच्या रूपात आहे. ज्याला चारही प्रकारच्या शक्ती प्राप्त असतील त्याला राजयोगी म्हणतात. राजाचे भंडार नेहमी भरपूर असतात. याला म्हणतात श्रेष्ठ ब्राह्मण अलौकिक जीवन. नेहमी मालिक बनून सर्व शक्तींना कार्यात लावा. ओम शांती.